इक्विटी मार्केटचा एक रूल आहे बघा, जो शेअर तुम्हाला आज महाग वाटतोय ना तो उद्या जास्त महाग दिसणार आणि जो शेअर तुम्हाला स्वस्त वाटतोय ना तो उद्या जास्त स्वस्त दिसणार. हे गोल्डन रूल आहे. सगळ्यात पहिलं आजचं लॉजिक जाणून घेण्यापूर्वी इथं बघा आजचं प्रॉफिट बघितलं एक अकरा हजार आठशे रुपयाच्या आसपास आपण आज प्रॉफिट बुक केलंय. इथं बघा सगळ्यात पहिलं डेली टाइम फ्रेमवर तुम्ही काय करा, निफ्टी फिफ्टी आणि मेटल सेक्टरचं कंपॅरिझन करा. तुम्हाला काय दिसेल, मेटल सेक्टर तुम्हाला लीड करते, म्हणजे अपसाईडला जाताना दिसते. हिंदाल्को एक असा स्टॉक आहे जो त्याच्या ऑल टाइम हायच्या आसपास ट्रेड करतोय आणि ब्रेकआउट त्याच्या तयारीमध्ये आता बघा पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर रेंज पण क्रिएट केली ती परफेक्ट असं आपण याच्यामध्ये ब्रेकआउट ट्रेड प्लॅन केला आणि वन एस टू टूचा आपण परफेक्ट याच्यामध्ये टार्गेट बुक केलं. आणि त्या पलीकडे इक्विटी मार्केटमध्ये काम करताना इम्पॉर्टंट पॉईंट तुम्हाला कधीही लक्षात ठेवायचे. सगळ्यात पहिलं ट्रेंड is your friend, म्हणजे जर बाय साईडचा ट्रेंड असेल एखाद्या स्टॉकचा तो डेली टाइम फ्रेमला अपसाईड जात असेल का, छोटे मोठे त्यामध्ये पाच मिनिटं दहा मिनिटं दोन तुम्ही पॅटर्न सापडू शकता, पण कोणते बाय साईडचे सापडायचे. सेकंड बघा, पहिले पाच ते दहा मिनिटं तुम्हाला काय करायचे, ट्रेडिंग अवॉइड करा. स्टॉक्समध्ये कोणतेही काम करू नका. काय होतं B T S T S T B T संध्याकाळी त्यांनी ट्रेड घेतले राहतं ना, त्यामुळे काय होतं मॉर्निंगमध्ये त्या फ्लक्च्युएशनमध्ये आपला स्टॉप लॉस हिट होऊन जातो, त्यामुळे तिथं अवॉइड करायचे. त्यानंतर बघा ब्रेकआउट ट्रेडिंग करायची असेल, आज मी जसं ब्रेकआउट ट्रेड घेतलाय तर कोणत्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या, कारण भरपूर वेळा फॉल्स ब्रेकआउटमध्ये ट्रॅप होतो ना. सगळ्यात पहिलं ट्रेंड आपल्या फेवरमध्ये पाहिजे. त्यानंतर टचेस, आता इथे इम्पॉर्टंट आहे, हा रेजिस्टन्स आहे. रेजिस्टन्स जेवढ्या जास्त वेळा टचेस झाले असेल तेवढे चान्सेस तिथं सगळ्यात जास्त आहेत की तिथं ब्रेकआउट होऊ शकते. त्यानंतर बघा ब्रेकआउटच्या पहिले काही काळ होल्ड झाला पाहिजे. इथं बघा ब्रेकआउटच्या पहिले काही काळ तिने तिथं टाइम स्पेंड केला आणि त्यानंतर तिने ब्रेकआउट दिली, लास्ट ट्रॅप झाला पाहिजे. आपल्या लिक्विडिटी सेटअप आहे, वाटलं तर भरपूर सारे रिले चेक करा. आणि बघा आज हे डे सेवन आपला, ज्यामध्ये आपण कव्हर केलं इक्विटी मार्केट झिरो लेवलपासून ॲडव्हान्स नॉलेज. तुम्ही सुद्धा बाकीचे साठ दिवसाचे सगळे व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्ही सुद्धा इक्विटी मार्केट झिरो लेवलपासून लर्न करू शकता.